सर, काय सांगाल, चेन स्नॅचिंगवाल्यांना पकडलेलं आहे, कशा प्रकारे ती कारवाई केली?
रबाळे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी एक महिला श्रीमती सीमा मिश्रा या सेक्टर सतराला उभ्या असताना त्यांच्या बाजूला एक रिक्षा येऊन थांबली. त्या रिक्षामधील पॅसेंजर सीटवर वर बसलेल्या व्यक्तीने त्यांना गणेश मंडी कुठे आहे असं विचारलं. त्यावेळेस महिला सांगत असतानाच तिच्या गळ्यातली एक तोळ्याची सोन्याची चेन आरोपीने बळजबरीने खेचली आणि रिक्षासहित ते तिथून दोघंही फरार झाले होते. या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजीव धुमाळ यांच्या नेतृत्वाखाली Shri Dayanand One Way P S I आणि त्यांची टीम करत होती. या टीमने दिवसरात्र मेहनत ग घेऊन या गुन्ह्याचा तपास करत असताना त्या गुन्हेगार आले गेले ह्या सगळ्या मार्गावरचे C C T V footage वगैरे चेक केले असता त्यांच्या असे लक्षात आले की रिक्षाच्या पाठीमागच्या साईडला डाव्या बाजूकडील मडगाडवर एक लाल पट्टा आहे. त्या अनुषंगाने त्यांनी त्या रिक्षाचा त्याच भागातील असावी असा संशयावरनं कसून तपास केला. यामध्ये रबाळे एम I D सीच्या हद्दीमध्ये ही रिक्षा आणि त्यामध्ये ते दोन्ही आरोपी बसलेले हे रबाळे पोलीस स्टेशनला मिळून आले. त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन त्यांच्याकडे सविस्तर चौकशी केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. त्याचबरोबर रबाळे आणि एम रबाळे पोलीस स्टेशनचे पाच गुन्हे आणि M I D C Rabale M I D सीचा एक असे चेन स्नॅचिंगचे गुन्हे या टीमने उघडकीस आणलेले आहेत. आणि एका एका छोट्या क्लूवरनं पोलिसांनी ह्या कौतुकास्पद तपास करून ही कामगिरी बजावलेली आहे. यामधील दोन्ही आरोपी हे रिक्षा चालक आहेत. त्यापैकी एक जण रबाळे पोलीस स्टेशन आणि दुसरा Rabale police M I D C रबाळेच्या हद्दीतला राहणार आहे. आणि यांचा पूर्व इतिहास काय आहे आणि या आरोपींनी यापूर्वी सुद्धा काही गुन्हे केले आहेत काय आणि त्यांचे आणखी कोणी साथीदार आहे काय याबद्दल सुद्धा पोलीस कसोशीने तपास करीत आहेत.